रंगपंचमीच्या दिवशी दरवर्षी आमदार Bachu Kadu यांच्यामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. गेल्या वर्षी त्यांनी ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा होत्या त्या रंगवण्याचं काम सुरू सुरू केलेलं होतं. यावर्षी मात्र रंगपंचमीच्या आधीच त्यांनी महायुतीतील जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडवलेले आहेत. महाती महायुतीमधनं बाहेर पडायचं असं त्यांनी सांगत इशारा देत जे महायुतीतले नेते आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचे रंग उडवलेले आहेत. मात्र आज रंगपंचमीच्या दिवशी ते नेमकं काय रंगवत आहेत त्याबद्दलच आपण त्यांची चर्चा करूयात. भाऊ, काय सांगाल, तुमचे नेमके हे मुद्दे काय आहेत आणि तुम्ही काय रंगवत आहात?
शेतकऱ्याचा, मजुराचा, दिव्यांगाचा, विद्यार्थ्याचा बेरंग झालेला आहे आणि नेत्यांचा खऱ्या अर्थानं रंगा चेहऱ्यावर रंगच दिसला नाही पाहिजे. ते सुद्धा बेढंगी झाल्यामुळं आज हे बेरंगी जीवन जगावं लागतं आहे. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जात पात, धर्म, पंथ, झेंड्याचा रंग याच्यात आम्हाला रंगू नका. आमच्या निवड आमच्या मुद्द्यावर निवडणूक आली तर मुद्द्यावर बोलले पाहिजे. आणि मुद्दे काय आहे तर काँग्रेसनं स्वामीनाथन आयोग निर्माण तर केला पण मान्यच केला नाही आणि भाजपनं तर हातही लावला नाही. पन्नास टक्के नफा धरून भाव तर सोडा, पण पंधरा टक्के नफ्यानं सुद्धा शेतकऱ्याला भाव भेटले नाही आणि म्हणून शेतकरी मरत आहे. म्हणून आमची मागणी आहे की पन्नास टक्के नफा धरून भाव द्यावा, नाहीतर एम आर एच एसमधून पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामे करावी, म्हणजे उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. त्याचसोबत शेतमजूर आणि प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र महामंडळ तयार केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यासाठी योजना आखता येईल. पेपर फुटीचा कायदा आणि युवा धोरण निर्माण करणं गरजेचं आहे. एकूण तिकून त्रास होऊन आत्महत्याग्रस्त कुटुंबातला पोरगा जेव्हा पेपर द्यायला जातं तेव्हा फुटीच्या वार्ता येतं, पेपर फोडल्या जातं, पैशानं नोकरी लावल्या जातं आणि तेव्हा निराशा येतं आणि मग युवकांच्या आत्महत्या आता संख्यापेक्षा, शेतकरी संख्यापेक्षा, इतर संख्येपेक्षा वाढायला लागल्या. त्याच्यासाठी चांगलं धोरण आणलं पाहिजे.
ह्या ज्या
दिव्यांगांना तीन हजार रुपये महिना आणि पाच टक्के राज्याच्या आणि केंद्राच्या बजेटमधून खर्च करावा या मागण्या घेऊन आम्ही समोर जातो आहे.
देशातील जी पहिली शेतकरी आत्महत्या आहे ती विदर्भात होती. त्यानंतर निरंतर हे सत्र चालत आलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मजुरांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, बेरोजगारांचे असतील, जे काही प्रश्न आहेत ते निरंतर चालत चालत आलेले आहेत. आपल्या जवळच मेळघाट आहे. मेळघाटमध्ये सुद्धा मन मनरेगाचा प्रश्न आहे सध्या उपस्थित झालेला आहे. तीन महिन्यापासून त्यांचे पगार नाही आहेत मनरेगाचे. त्यानंतर तिथला कुपोषणाचा प्रश्न आहे तो निरंतर चालत आलेला आहे. यावर ठोस धोरण कुठलं अवलंबलं गेलं पाहिजे?
माझं म्हणणं आहे का खासदार तिथं रंगपंचमी करायला गेले, जावं, काही हरकत नाही, पण मजुराचा तीन महिनेपासून मजुरीच भेटली नाही, काय रंग करवणार तुम्ही? अरे काम करून तीन तीन महिने चोवीस तासात त्याला मजुरी भेटली पाहिजे, हा मनरेगाचा कायदा आहे. तीन महिने पगार नाही भेटत. खासदाराचे, आमदाराचे, कलेक्टराचे सगळेचे महिने पाच तारखेच्या आत होतं. लाज वाटली पाहिजे सरकारला. मतं मागताना मतं तर नाही, थोबाडीत मारलं पाहिजे आमच्यासहित. ही जी परिस्थिती आहे ही बदलणं गरजेचं आहे. आज अमरावती जिल्ह्यात फिनले मिल बंद आहे, हजार तरुण बेरोजगार झाले. तुमच्या शकुंतला धावू नाही शकली पन्नास पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये, विमान उडू नाही शकलं इथलं. आणि कापूस, सोयाबीन, तूर आणि स संत्रा निव्वळ केंद्राच्या धोरणामुळे मार खातोय, आम्हाला भाव भेटत नाही. तुरीचे भाव वाढले का आम्ही आयात करतोय, कापूस निर्यात होऊ देत नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये केंद्र सरकारनं शेतकऱ्याला नेऊन टाकलाय. आमचा खासदार बोलत नाही.
तुम्ही ज्या भागामध्ये आहात त्या भागामध्ये संत्रा मोठ्या प्रमाणावर पिकू पिकवला जातो, मात्र नागपूरला जी आहे ती संत्र्याची न नगरी म्हटलं जातं. हा संत्रा हब व्हावा यासाठी आजपर्यंत कुठलेच प्रयत्न करण्यात आले नाही सरकारमार्फत. तुम्ही वारंवार मागणी केलेली आहे पूर्वी.
आम्ही संत्रा प्रोसेसिंग युनिट आम्ही सुरू केलं, पण त्याला मार्केटिंग भेटत नाही, सरकार समोर येत नाही, त्याला सबसिडाईज केलं पाहिजे. आम्ही त्याचे मुद्दे तिथं मांडले विधानसभेत, त्या पद्धतीने समोर यायला तयार नाही आहे. आता तुम्ही सांगा, कांदाची निर्यात बंदी केली आणि बांगलादेशामध्ये कांदा पाठवला आणि बांगलानं काय केलं, संत्र्यावर आयात कर हाकला, आज आयात कर ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत नेला. त्याच्यामुळे संत्र्याचे भाव पडले आणि केंद्र कांद्याचे भाव पडले, दोन्ही शेतकरी मिळाले.
लोकसभा निवडणूक अगदी तोंडावर आणि तुम्ही हे जे आता रंगाच्या मार्फत या समस्या मांडलेल्या आहेत, या हे जे रंग आहेत हे सामान्य लोकांच्या आयुष्यात भरण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात पुढे?
माझं म्हणणं आहे प्रामाणिकता असली पाहिजे, हरामीची काही हद असतं आणि म्हणून मतदारांचं मत घेताना आमची प्रामाणिकता मतदारासोबत अतिशय प्रामाणिक आहो, त्यांच्यासोबत कुठलेही कॉम्प्रोमाइज आम्ही करत नाही. आम्ही जरी सरकारमध्ये जरी असलो तरी आळसा आळसा तो आळसा आहे, तो दाखवण्याची गरज आहे आणि हे मुद्दे आम्ही घेऊनच आता आम्ही फिरणार आहोत.
तर एकूणच हे आहेत आमदार बच्चूभाऊ कडू. आपण माझ्या मागे अगदी पाहू शकतो, निवडणूक आली मुद्द्यावर बोला अशा प्रकारचं या ठिकाणी जे आहे ते लिहिलेलं आहे. त्यानंतर रंग बेरंग झाला शेतकऱ्यांचा, विद्यार्थी, दिव्यांगांचा, याकरता स्वामीनाथन आयोग जो असेल तो लागू करावा. त्यानंतर शेतकऱ्यांची जी मजुरीची कापणीची जी हे असेल कामं असतील ती एम आर जी एस अंतर्गत करावी अशी त्यांची एक मागणी आहे. जे पेपरफुटीचे प्रकरणं आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी आवाज उठवलेला आहे आणि निश्चित यामध्ये कुठेतरी सरकारनं लक्ष घालावं यासाठी त्यांनी सरकारला सुद्धा फटकारलेलं आहे. अवकाश बोरसे, lokmat डिजिटल, अमरावती.